राष्ट्रपती, एक आदर्श शिक्षक सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम आपल्याला पावलोपावली उंच भरारी घेण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणारे आपल्या शाळेचे संस्थापक माननीय श्री दळवी सर, आपल्या शाळेच्या संचालिका सौ दळवी मॅडम, तसेच अपूर्णाला पूर्ण करणारे, अपूर्णाला पूर्ण करणारे, शब्दांनी ज्ञान वाढवणारे, जीवनातून जीवनसत्व देणारे, जीवनातून जीवनसत्व देणारे आपल्या ज्ञानरूपी गुरु, तसेच माझे आजचे सहकारी, उद्याचे भावी शिक्षक यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत, मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत त्यांना ज्ञान देणारे आपले आजचे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नात्याचा आजचा हा दिवस. जगात दोन प्रकारचे माणसं असतात, एक कृतज्ञ आणि दुसरे कृतघ्न. कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकारांची जाणीव ठेवणारा आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार विसरणारा. आपण नेहमी आपल्या शिक्षकांविषयी कृतज्ञतेची भावना बाळगायला हवी. आपल्या शिक्षकांनी आपल्यासाठी जे काही केलंय ते कधीच विसरायला नाही हवं. अंधारात चालणाऱ्या व्यक्तीला प्रकाशाची गरज असते, अंधारात चालणाऱ्या व्यक्तीला प्रकाशाची गरज असते, उन्हात चालणाऱ्या व्यक्तीला सावलीची गरज असते, उन्हात चालणाऱ्या व्यक्तीला सावलीची गरज असते. आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला एका गुरुची गरज असते. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला एका गुरुची गरज असते. आपण शिक्षणाशिवाय कायम अपूर्ण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध जो व्यक्ती पितो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आपल्या मनात कधी प्रश्न आलाय का, what is education? Nelson Mandela म्हणतात की education is the most powerful weapon to change the world. Education is the effective way to break the poverty cycle. जग बदलण्यासाठी शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. जग बदलण्यासाठी शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. गरिबीच्या चक्रातून बाहेर पडण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे शिक्षण. जो धन वाढवतो तो काळजी आणि चिंताही वाढवतो. जो धन वाढवतो तो काळजी आणि चिंताही वाढवतो आणि जो ज्ञान वाढवतो तो मान आणि सन्मानही वाढवतो. जो ज्ञान वाढवतो तो मान आणि सन्मानही वाढवतो. आणि असंच आपलं ज्ञान वाढवणारे आपले आजचे शिक्षक. झोपलेल्या व्यक्तीला जागा करणारं, झोपलेल्या व्यक्तीला जागे करणारे, जागे असलेल्या व्यक्तीला उभे करणारे, उभे असलेल्या व्यक्तीला चालायला लावणारे, चालत असलेल्या व्यक्तीला पळायला लावणारे आणि पळत असलेल्या व्यक्तीच्या हातात ज्ञानाचे पंख देऊन त्याला उंच भरारी घेण्याची शक्ती देणारे आपले शिक्षक. शिक्षक म्हणजे नक्की काय? शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कर्तव्य. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे शिक्षक. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे शिक्षक. प्रत्येक अडचणीवर एक रामबाण उपाय म्हणजे शिक्षक. तत्वमूल्यांचं ज्ञान म्हणजे शिक्षक.
पावसाचे थेंब हे छोटे छोटे असतात. पावसाचे थेंब हे छोटे छोटे असतात, परंतु त्यांच्या सतत बरसण्यामुळे मोठ्या मोठ्या नद्या सुद्धा वाहू लागतात. तसेच शिक्षकांचे धडे सुद्धा छोटे छोटेच असतात. शिक्षकांचे धडे सुद्धा छोटे छोटेच असतात, परंतु त्यांच्या धड्यांमुळे आपल्या जीवनात खूप मोठे बदल घडून येतात. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहीत नाही. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहीत नाही. उद्या कोणती परीक्षा याची आपल्याला कल्पना देखील नाही आणि याची कॉपी सुद्धा आपल्याला करता येत नाही, कारण प्रश्नपत्रिकाच आपल्याला माहीत नसते आणि हीच प्रश्नपत्रिका सोडवण्याचं मार्गदर्शन आपल्याला आपले शिक्षक करतात. शिक्षक आपल्याला नेहमी सांगत असतात की मोबाईलचा वापर कमी करा, मोबाईलचा वापर हवा तेवढाच करा. आपल्याला गरज वाटली म्हणून आपण मोबाईल हे साधन निर्माण केलं. जोपर्यंत आपण मोबाईलवर अधीन होतो तोपर्यंत ठीक आहे, पण हे जेव्हा साधन आपल्यावर अधीन व्हायला लागतं ना, त्यावेळी जीवनातील मजा संपून जाते. म्हणून शिक्षक आपल्याला नेहमी सांगत असतात की दुःख का कारण ज्ञान का अभाव है, दुःख का कारण ज्ञान का अभाव है और सुख का कारण ज्ञान का प्रभाव है, सुख का कारण ज्ञान का प्रभाव है. शेवटी जाता जाता एकच सांगेल की सखोल मूलभूत ज्ञानाचे भांडार, सखोल मूलभूत ज्ञानाचे भांडार, सखोल मूलभूत ज्ञानाचे भांडार, दूर करण्या अज्ञानमय अंधार, दूर करण्या अज्ञानमय अंधार, असेच आपल्या या शिक्षकांचे कधीच न विसरणारे उपकार, असेच आपल्या शिक्षकांचे कधीच न विसरणारे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद भक्ती, खूप छान भाषण.